आणि ते असतं ना, एकदा साडेसाती चालू झाली की तशीच चालू होती. अक्षरशः तसंच आमच्यासोबत होतंय माहितीये. तो खालीच पडेल आणि म्हणजे याच्या प्लेटमध्ये पडेल, या बाजूला पडणार नाही आणि जास्त घाण नाही होणार. आणि मी लस्सी बनवली, तिला म्हटलं चहा घेशील की लस्सी पिशील? मला म्हणे लस्सी बनव. मी बनवली आणि तिला टेस्टच नाही आली, काय माहिती त्या दिवशी. किती आले असतील त्याच्यामध्ये?
50-60 तरी असतील.
<laughs> चाय. हाय एव्हरीवन, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आणि खूप दिवसानंतर ना व्हिडिओ येतोय. जवळजवळ मला असं वाटतंय आठवडा झालाय मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओज टाकले नाहीये. मध्ये एक शॉर्ट टाकला होता, त्यानंतर ना पुन्हा मग मी काही टाकलेच नाहीये लॉंग व्हिडिओज वगैरे, कारण माझी ना तब्येत मध्ये जरा खराब झाली होती पुन्हा आणि माझ्या मेडिसिन्स कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे त्या मेडिसिन्सचा पण थोडासा इफेक्ट होतोय बॉडीवरती, त्यामुळे काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतातच आहे. त्यामुळे मग मी काही व्हिडिओ कंटिन्यू केला नाही. माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे आईसुद्धा नंदेकडनं इकडे आल्या होत्या, कारण घरातली कामे वगैरे माझ्याकडनं काहीच होणार नव्हतं. मी पूर्ण आराम केला, आई आल्या होत्या, सो मग त्या गेल्या आणि त्या आल्या होत्या ना, तर मी काय केलं, माझं हे जे मंगळसूत्र आहे ना ते मी थोडंसं शॉर्ट करून घेतलं, म्हणजे इतकं केलं. पहिले लॉंग होतं, जवळजवळ इतकं येत असेल माझ्या बोटापर्यंत, तिथनं मी एवढं कमी केलंय. आणि हे असं मंगळसूत्र ना मला रेग्युलर घालायला खूप जास्त आवडतं, तर मी पहिले ते लॉंग असल्यामुळे ना जास्त यूज करत नव्हते त्याला, पण आता म्हटलं मला हे रेग्युलर यूज करायचं आहे, त्यामुळे मग आईला म्हटलं मला थोडंसं त्याला कमी करून द्या. ते मलाही करता आलं असतं, पण आई आल्याच होत्या, तर मग मी त्यांच्याकडनं करून घेतलं. आणि आज मी हा टॉप जो आहे तो वेअर केलेला, जो लास्ट टाइम तुम्हाला दाखवला की मी घेऊन आले होते. सो मला विजय काय म्हणे की तू ना या टॉपमध्ये अजून जास्त छोटी दिसते तुझ्या हाईट कमी असल्यामुळे. म्हटलं काय ना, मला आवडतं, तू काय पण म्हणू नको. तर मला आवडतं म्हटलं, आणि मला असा ड्रेस छान पण दिसतो, मला आवडतो, मला तरी स्वतःला असं वाटतं. की सकाळचा नाश्ता वगैरे झाला, नाश्ता म्हणजे नाश्त्यामध्ये ना आज दोन पदार्थ बनले होते. रात्रीचा थोडासा राईस उरलेला, सो तो थोडासा फ्राय केला होता आणि पोहे पण बनवले होते. असं दोन प्रकारचा नाश्ता बनवला, त्यामुळे भांडी पण थोडीशी एक्स्ट्रा पडली आहे. तर नाश्ता झाला, देवपूजा, आंघोळ वगैरे सगळ्या गोष्टी आवरल्या, फक्त तर कपडे धुवायचेत मला आणि कपडे धुवून झाल्याच्या नंतर ना मग स्वयंपाक करायचा दुपारचा. आज दोघांचा स्वयंपाक आहे, विजयचा आणि माझा, कारण सासरे नंदेकडे गेलेत. I think त्यांचा आज नॉनव्हेजचा प्लॅन असेल, मला काय माहिती नाही, कारण आज संडे आहे आणि संडेच्या दिवशी ना ते नॉनव्हेज खातात. मी आणि विजय दोघे व्हेजिटेरियन आहोत, माझे सासूबाई आणि सासरे दोघं जण नॉनव्हेज खातात, त्यामुळे मग आम्ही तर खात नाही, त्यामुळे ते इकडे काही बनवत नाही. तर तुम्हाला सांगायचं जर झालं ना तर सध्याची आमची परिस्थिती अशी चालू आहे ना की नुसतं दवाखाना मागं चालू आहे, म्हणजे तो हॉस्पिटल ना आमचा पिच्छाच सोडत नाही असं झालं. पहिले म्हणजे माझे सासरे तर गेल्या 1.5 वर्षापासून आजारीच आहे, 1-1.5 वर्षापासून. त्यानंतर ना मग छोटा मोठा दवाखाना असा चालूच होता कुणाचा ना कुणाचा तरी. मग विजयच्या मागे लागलं. विजयला किडनी स्टोन झाला होता. तर बरं झालं असं म्हणता नाही येणार, पण आता सध्या तरी त्याला काही त्रास नाहीये. मग विजयचं झालं, मग माझं आलं. माझं थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम आलता, मग ते पुन्हा नॉर्मल झालं. आता माझ्या मागं पूर्ण हॉस्पिटल लागलंय. मी एका गोष्टीची ट्रीटमेंट घेतेय. मला PCOD सांगितलंय डॉक्टरने, सो मी PCODची ट्रीटमेंट घेतेय. बघू आता पुढे काय होईल काय नाही. आणि त्यानंतर ना पुन्हा माझ्या सासूबाईंचं आलं. त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं. त्यांच्या एका डोळ्यामध्ये ना मोतीबिंदू सांगितलाय. त्या दिवशी आम्ही चेक करून आणलं तर डोळ्यामध्ये मोतीबिंब सांगितल्यामुळे ना I think त्याचं ऑपरेशनच करायला लागेल. आता हॉस्पिटलला जायचं आहे. म्हणजे आम्ही जस्ट ऑप्टिकल्समध्ये चेक केलं होतं, तर त्यांनी बोललं की डॉक्टरांना दाखवा आणि मोतीबिंब आहे तुमच्या डोळ्यामध्ये, तर मग ते ऑपरेशन करून काढायला लागेल. तर आता मंडेला, म्हणजे आज संडे, उद्या मला आणि सासूबाईला दोघींना जायचं आहे हॉस्पिटलला. तर आहे एक हॉस्पिटल जिथे म्हणजे व्यवस्थित आहे ते माहिती नाही. अजय जो आहे त्याच्या पप्पांचं ऑपरेशन तिथंच झालेलं. तर मला आता उद्या त्यांना घेऊन तिकडे जायचं आहे. मग उद्या पण सकाळी खूप जास्त घाई होणार आवरण्याची आणि हॉस्पिटलला जाण्याची. तर मग उद्या जे काय असेल ते मी शेअर करेलच तुमच्यासोबत. तर असं झालंय, प्रत्येकाच्या मागे ना काही ना काहीतरी दुखणं लागलंय. आणि ते असतं ना, एकदा साडेसाती चालू झाली की तशीच चालू होती. अक्षरशः तसंच आमच्यासोबत होतंय माहिती आहे. म्हणजे पूर्ण इतकी साडेसाती लागली आहे ना आमच्या मागं की त्याचा इतका वैताग आलाय. म्हणजे काही ना काहीतरी प्रॉब्लेम चालूच आहे. एक प्रॉब्लेम गेला नाही तर दुसरा येतोय, दुसरा गेला नाही तर तिसरा येतोय. <laughs> मला तर आता असं वाटायला लागलं, ते महाराजांकडे वगैरे जातात ना लोक, बघतात ना, तसंच बघावं काही की. त्यावरती तर विश्वास नाही आहे ऑफकोर्स, पण तरी ते एक वाटतं ना तशा सिच्युएशनमध्ये. स्वयंपाकामध्ये मी आज बनवणार आहे बटाट्याची भाजी आणि चपाती. मला तरी जास्त काही आवडत नाही बटाट्याची भाजी, पण आता बनवावी लागते, काय चालते आपल्यासाठी. तर चला, मी ना म्हणजे मला व्हिडिओ शूट करायचा म्हणून गॅलरीचा दरवाजा बंद केला होता. तर शिवरात्रीच्या दिवशी ना एक्स्ट्रा शाबू उरला होता, त्यामुळे ना आईने ह्या अशा पापड्या घातल्यात याच्या शाबूच्या. त्यामुळे मग त्या मी सुकत टाकल्या, बऱ्यापैकी सुकल्यात आता. आणि बघेल आज संध्याकाळी वगैरे तळेल त्याला व्यवस्थित जर सुकल्या तर, किंवा मग आजच्या उद्याचे दिवस जरी मला ठेवावे लागल्या तर मग मी ठेवेल. तर ह्या अशा उन्हामध्ये सुकवल्यात मी. इतके छान फ्लावर्स येतात ते त्याला. म्हणजे रोज ना दिवसातून दोन फूल तर येतातच सदाफुलीला, जसं मी तुम्हाला आता दाखवलं. आणि ते एवढं छान दिसतंय ना की मला प्रचंड आवडतंय. तर चला मी ना आता पटकन स्वयंपाक करून घेते, कारण सकाळपासून माझा हा डोळा पण दुखतोय. जसं मी तुम्हाला बोलले, काही ना काहीतरी चालूच आहे मागे. सकाळपासून डोळा दुखतोय. म्हटलं पटकन स्वयंपाक बनवून घेईल, व्हिडिओ एडिट करून पोस्ट करेल आणि त्यानंतर ना थोडा वेळ झोपेल, कारण ना माझा डोळा प्रचंड दुखतोय. इकडे मी हे करून ठेवलं, बटाटे कापून ठेवलं फक्त, बाकी काहीच तयारी केलेली नाही आहे. भांडी पण पडली आहे, वटा पण क्लीन करायचा आहे. पहिले वटा क्लीन करते आणि नाश्त्याची स्वयंपाकाची भांडी एक सोबतच घासते. जास्त काही घास म्हणजे 4 वेळा घासत नाही बसणार आहे. आणि आता गरमी इतकी वाढली आहे ना की असं 5-5 मिनिटाला पाणी प्यावं असं वाटतं. मला तर पहिल्यापासून पाणी खूप जास्त प्रमाणात लागतं. मी इतक्या वेळा पाणी पिते ना की त्या पाण्याचा काही लिमिटच नाही आहे. विजय तर सरळ मला असं म्हणतो की तू पान कोंबडीच आहे. तर त्यामुळे ना म्हणजे मला खूप पाणी लागतं. आणि आता उन्हाळ्यामध्ये तरी प्रचंड माठामध्ये ना एवढं थंड पाणी होतं ना की बस. तर माठामध्ये पाणी जे मी ठेवते तर खूप थंड पाणी होतं आणि मला माठ ना खूप छान लागलेलं आहे. झाले आता 2 वर्ष झालेत माठाला त्या, तरी पण एवढं मस्त पाणी थंड होत आहे. आणि मी कंटिन्यू यूज करते, की मी फक्त उन्हाळ्यामध्ये यूज करते असं नाही, माझा कंटिन्यू माठाचा यूज चालू असतो. आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवते, हे जे फुटाणे आहेत ना ते बघा त्याचे हाल काय झालेत. म्हणजे फुटाणे मी काही भाजीला यूज करत नाही, माझ्या सासूबाई यूज करतात, त्यांना सवय, आणि मी त्याच्या जागी तीळ किंवा शेंगदाणे यूज करते. पण आता असं झालं त्यांच्यामुळे मला पण थोडंफार सवय लागली, तर मी 2-3 म्हणजे 4-5 फुटाणे टाकत असते मसाल्यामध्ये. पण ना बरेच दिवस हे फुटाणे ना एका डब्यामध्ये होते आणि माझं अजिबात लक्ष नाही गेलं ह्याच्याकडे, तर याला एवढा जास्त किडा लागलाय ना, तर हे इतकं पावडर बनलंय त्याच्यामध्ये आणि प्रत्येक फुटाण्यामध्ये एक एक किडा दिसतोय. त्यामुळे मी आता ह्याला काही वाळत बिळत घालणार नाहीये, पक्षी येतात इथं, पक्ष्यांना टाकून देणार आहे. तर कपडे धुवून टाकले आणि बकेट जी आहे ती गॅलरीमध्ये आणून ठेवली. मी तुम्हाला दाखवते आणि मी काय केलंय बघा. हे बघा, इथे बाजूला बकेट दिसत असेल तुम्हाला कपड्यांची. तर रुमाल टाकला, म्हणजे ज्या कुंड्या आहेत माझ्या त्याच्यात इथे रुमाल टाकला वाळत. आणि मला वाटलं की हे जे 2 सदाफुलीला फुलं आहेत जे मी तुम्हाला मगाशी दाखवले ते तोडून घ्यावे, <laughs> कारण मग मी म्हणजे ते खराब होऊन जातात ना, म्हणून मग मी तोडले. आणि आता हे जे फुलं आहेत ते मी देवाजवळ ठेवते. देवपूजेला भरपूर वेळ झाला, भाजी लागली खाली, आई शपथ. मी काय केलं, मग अशी भाजी टाकली आणि कपडे धुवायला गेले, कणिक मळून ठेवली, म्हटलं नंतर चपाती बनवेल. तर आता भाजीचे ना काय हाल झाले मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. बघा पूर्ण भाजी जळाली, म्हणजे खाली लागली आहे, जळाली नाहीये. बट मी जर इकडे आले नसते ना ही फुलं याला ठेवायला देवाला, तर पूर्ण भाजी जळाली असती. आणि भाजी पण शिजून झाली आहे, सुकीच भाजी केली आहे, काय रस्सा वगैरे बनवलेला नाहीये. तर थोडक्यात वाचली, नाही तर ही भाजी जळाली असती ना मला पुन्हा काहीतरी बनवावं लागलं असतं. तर देवपूजेला जसं मी सांगितलं बराच वेळ झाला, तर हे जे 2 फुलं आहेत ना ते मी ठेवून देते असेच इथं, कारण आता प्रत्येक देवासमोर जर व्हायचं म्हटलं तर मग फुल नाही आहेत एवढे. आणि हे जे 2 आहेत ते मस्त इथं दिसतील छान असे.
तर बघू शकता. आणि मी काय केलं सकाळी, हे जो साचा आहे ना याने रांगोळी व्यवस्थित नाही येत, त्यामुळे याच्यातच कापूर जाळला आणि अगरबत्तीचं जे स्टँड आहे ना ते मी याच्यातच ठेवते. म्हणजे कसं जे अगरबत्तीचं हे खालचं आहे काय म्हणतात त्याला धूर, तो खालीच पडेल म्हणजे याच्या प्लेटमध्ये पडेल, या बाजूला पडणार नाही आणि जास्त घाण नाही होणार. बघा ही लसूणची पाकळी केव्हा उडून आली काय की मला आता लक्षात गेलं आलं. जे काही कपडे राहिलेत ना सुकत टाकायचे, सो ते टाकून घेते. आणि आज बेडशीट वगैरे पण धुतलं आहे, त्यामुळे कपडे जास्त आहेत. आणि असं काही म्हणजे छोटेसे कपडे असतात ना छोटे छोटे, तर ते मी अँगलवरती टाकते. पण बेडशीट किंवा साडी वगैरे असं काही असेल ना तर तेव्हा मला असं स्टूलवरती चढून वरती जी दोरी बांधली आहे ना त्यावरती टाकावंच लागतात. आणि ही जी कसरत आहे ना ती <laughs> म्हणजे मला भीत भीत करायला लागते, कारण स्टूल जो आहे तो थोडासा ना हे झालेला आहे, म्हणजे तुटायला आलेला, त्यामुळे मला भीती वाटते की मी त्यावरती जर उभं राहिले एखाद्या दिवशी आणि तो जर स्टूल तुटला ना तर मला म्हणजे खूप लागेल मी पडले तर. अशा प्रकारे मी बेडशीट आणि जे उशांचे कव्हर आहेत ते टाकलेत वरती, जास्त काही कपडे वरती टाकलेले नाही आहे, बाकी खालीच टाकलेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये कदाचित ना मी जरा जास्तीचीच बडबड केली असं मला वाटतंय आणि हा व्हिडिओ थोडासा मोठाही झाला आहे. एरवी आपले जे व्हिडिओ असतात ते 15 मिनिटामध्ये संपून जातात, पण आजचा व्हिडिओ 19 मिनिटाचा आहे. एवढ्या दिवसानंतर व्हिडिओ टाकते, तो पण एवढा मोठा, चला असो. आणि बाकी व्हिडिओ का नव्हते येत वगैरे हे तुम्हाला कारण तर कळलंच आहे. तर आजपासून रेग्युलर व्हिडिओज येतील, मी ट्राय करेल. बाकी माहिती नाही आता काय होईल काय नाही, ते वेळेनुसार कळेलच की मध्ये काय प्रॉब्लेम येऊन पुन्हा व्हिडिओला स्टॉप लागतो की काय माहिती नाही, पण तरी ट्राय करेल रेग्युलर टाकायचा. सध्या तर 4-5 दिवसापासून डोकंही खूप दुखतंय माझं, म्हणजे रेग्युलरली डोकं दुखतंय, माहिती नाही काय होतंय. तर माझा चष्माही मिळालेला नाही आहे, कदाचित मला नवीन चष्माच घ्यायला लागेल आता, तेही 1-2 दिवसात करेलच मी. बाकी नंतर थोड्या वेळाने विजय आला आणि मग जेवण वगैरे केलं. जेवण झालं की आमचं रोजचं सध्याचं रुटीन म्हणजे दुपारी लस्सी बनवणं. तर रोज दुपारी लस्सी बनवून पितोय, मी तर काही जास्त पित नाही आहे पण विजयच पितोय. आणि ह्याची रेसिपी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल तुम्हाला. कशी झाली विजय? ऐ जेव्हा फर्स्ट टाइम ती छान झाली होती, आपण ते सुट्टं दही आणलं होतं, सेम त्यातल्यासारखी झाली का?
हा.
शिवानी आली त्या दिवशी तशी झाली.
नाही, चांगली आहे.
शिवानी आली त्या दिवशी व्यवस्थित नव्हती झाली ना?
जे मग होतं ना मोकळं जे दही, तरी चांगली आहे. ते आंबट होतं थोडं.
ते हे कसं झाली मी पिऊन नाही बघितली. साखर बरोबर आहे, मी माझे आणते.
छान झाली आजची. त्या दिवशी ना शिवानी आली होती माझ्याकडे. कधी 2 दिवसापूर्वी करे, परवा बहुतेक, परवाला आम्हाला हॉस्पिटलला जायचं होतं तर, आणि मी लस्सी बनवली. तिला म्हटलं चहा घेशील की लस्सी पिशील, मला म्हणे लस्सी बनव. मी बनवली आणि तिला टेस्टच नाही आली. काय माहिती त्या दिवशी काय झालं होतं. तर मी माझी उरलेली विजयला दिली आणि तिचा अर्धा ग्लास उरलेला आम्ही तसंच ठेवून दिला. तर मग ती फेकूनच देण्यात गेली, कारण त्या दिवशी टेस्ट नव्हती लागली व्यवस्थित. मला असं वाटतं साखर कमी पडली असेल किंवा दही वेगळं होतं त्यामुळे तसं झालं असेल. आजचं दही जरा बरं होतं. आता मी काय पूर्ण एवढी पिणार नाही आहे, मला नाही आवडत, मला घरची लस्सी नाही आवडत, त्यामुळे मी 2-3 घोट पिल आणि बाकी इकडे ट्रान्सफर होईल माझं. तर चला आम्ही लस्सी एन्जॉय करतो, तुम्ही असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. दुपारनंतर ना मी काही व्हिडिओ कंटिन्यू केलाच नाही, थोडा वेळ झोपली होती, खूप झोप येऊ लागली. मग उठली एकदम 6:30 6:45च्या दरम्यान विजय आला आणि आता आम्ही लगेच किराणा घेऊन आलो, कारण घरातलं बरंचसं संपलं होतं आणि तेल तर संपलेलं आणि तेल जास्त महत्त्वाचं. म्हटलं परत इकडनं आणण्यापेक्षा डायरेक्ट किराणाच आणूया, सो ते घेऊन आलो. आणि मला बरेच दिवस झाले ना डार्क फॅन्टसी हे बिस्किट खायचं होतं, तर तिथे मला दिसलं, म्हटलं चला घेऊन जाते. मी लाईफमध्ये फर्स्ट टाईम हे खातीये, म्हणजे मी आजपर्यंत एकदाही ट्राय केलेलं नाही आहे. विजयनं खाल्लेलं, तर आता बघते टेस्ट करून कसं लागतंय. तर अजून माझा स्वयंपाक राहिलाय, खिचडी बनवायची मला. विजयने सांगितलं खिचडी बनवायला, तर खिचडी बनवते. हा आहे की फोड विजय, फोड ना. तर शॉर्टकटमध्ये खिचडीच बनवणार, पण खिचडीचं पण दोन असं हे की गाळ खिचडी खायची विजयला, आणि गाळ खिचडी बनवण्यासाठी पहिले शिजवावं लागतं राईस, नंतर ना फोडणी द्यायला लागती, तर तसं करायचंय. आणि मी पहिले बिस्किट खाऊन घेते. किती आले असतील त्याच्यामध्ये?
50-60 तरी असतील.
<laughs> 40 रुपयाचं ते हे बॉक्स आणि त्यात 50 साठी काय लय छोटे छोटे ते साईज. तुला घ्यायचा
घसरलं पण गेलं.
साईज छोटी छोटी एकदम, मला नव्हतं माहिती ना, मला काय माहिती.
त्याचं नाही म्हणत मी. ते पॅकेट दिलं पूर्ण 5 रुपयाचं एक होतं ते.
हे 5 रुपयाला एक आहे. छान आहे तसं. ते कुठलं चॉकलेट आहे, ते कुठलं बिस्किट आहे मी खाती, मला आवडतं ते.
बुरबन.
बर्बन बिस्किट आहे का? सेम त्यासारखं लागतं हे.
व्यवस्थित आहे, खायचं होतं, एकदा खाल्लं, हाऊस मिटली असं होतं ना, ते तसं झालं. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, मी ना शॉर्टकटमध्ये तुम्हाला रेसिपी शेअर करते. सो चला.
तर चला खिचडीची रेसिपी शेअर करते. मुगाची सालीवाली डाळ आणि तांदूळ जे आहेत इंद्रायणी तांदूळ घेतले मी. हे शिजवून घेतलं थोडंसं मीठ टाकून आणि थोडेसे गाळ शिजवायचे एक्स्ट्रा पाणी टाकून. त्यानंतर तेल घातलं कढईमध्ये, मोहरी जिरे घालून लसूण बारीक करून घेतला आणि तो घातला. हवं तर कढीपत्ताही घालू शकता तुम्ही, पण माझ्याकडे ना कढीपत्ताच नव्हता, त्यामुळे मग मी कढीपत्ता अवॉइड केला आहे. आणि लसूण एवढा करपला ना माझ्याकडनं, तुम्ही बघू शकता. नंतर मी मिरची आणि कांदा घातला. मिरची जास्त बारीक केलेली नाही आहे, थोडीशी आपण मोठे मोठे तुकडे करतो ना सेम त्या टाईपमध्ये कट केली आहे. थोडेसे शेंगदाणे घातले, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. हळदी घातली आहे थोडीशी, नंतर थोडा लाल मिरची पावडर घातलं आहे, कारण मिरची जी आहे हिरवी ती जास्त तिखट नसते, त्यामुळे थोडीशी लाल मिरची पावडर आणि कलरही येतो लाल मिरची पावडरने, त्यामुळे तुम्ही अवॉइडही करू शकता. नंतर ना मग जो काही खिचडी किंवा भात आपण शिजवून घेतला होता तो मी ह्याच्यामध्ये घालते कढईमध्ये. बघू शकता तुम्ही किती गाळ शिजलेला आहे. तरी पण समोर आपण ना म्हणजे असं काही करणार आहोत जेणेकरून अजून गाळ होईल. त्यानंतर ना मिक्स करून खूप सारी कोथिंबीर घालायची, जेवढी जास्त कोथिंबीर घालाल ना तेवढं छान लागते ही खिचडी. त्यानंतर ना मग मीठ घालायचं चवीप्रमाणे, कारण मी ऑलरेडी मीठ टाकलं होतं तांदूळ शिजवताना, त्यामुळे आता कमीच घातलं आहे. आणि थोडंसं पाणी घातलं आहे, थंड पाणीच घालते मी, तर तुम्ही कोमट पाणी पण घालू शकता तुमच्याकडे वेळ असेल तर. पण मी नेहमीच जेव्हा जेव्हा खिचडी बनवते ना तेव्हा तेव्हा थंड पाणीच वापरते, कोमट पाणी वगैरे करत बसत नाही. तर पाणी घातलं, पुन्हा व्यवस्थित असं मिक्स केलं, म्हणजे आपल्याला जेवढी गाळ हवी ना ही खिचडी तेवढी बनवता येईल. जर तुम्हाला पाणी नसेल घालायचं तर तुम्ही ते स्किपही करू शकता, पण जितकी छान गाळ असेल ना तितकी टेस्टी लागते आणि लहान मुलांसाठी तर एकदम बेस्ट आहे ही खिचडी. नंतर ना तूप घालायचं एक चमचा, तुपाने या खिचडीला खूप छान टेस्ट येते. तूप घालून झालं की त्यानंतर ना घरामधील जो काही मसाला आहे ना, म्हणजे आपण घरगुती मसाला म्हणतो, घरी बनवतो, तो मसाला एक किंवा अर्धा चमचा तुम्ही घातला तरी चालेल, तो घालायचा. आणि जर तुमच्याकडे घरगुती मसाला नसेल तर तुम्ही गोडा मसाला किंवा गरम मसाला घालू शकता. मिक्स करायचं आणि आपली खिचडी रेडी आहे. एवढी टेस्टी लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करा.
जस्ट जेवण झालं आणि खिचडी खूप मस्त झाली होती, एकदम पोटभर झाली, म्हणजे पोटभर जेवले. आणि जेवढ्या म्हणजे जेवढी पाहिजे होती ना सेम तेवढीच झाली, बिलकुल असं एक्स्ट्रा झालेली नाही आहे आज खरं तर. नाहीतर एरवी असं होतं एक्स्ट्रा होती माझ्याकडनं, मग ती सकाळी खायला लागते नाश्त्याला, तर आज तसं काहीच झालं नाही आहे. आणि त्याची रेसिपी मी अजून एका व्हिडिओमध्ये शेअर केली होती मागच्या, पण बऱ्याच दिवसापूर्वी. तर म्हटलं चला आता अजून बनवतीच आहे, आता पण मी एक रेसिपी जी आहे ती शूट करते आणि तुमच्यासोबत शेअर करते. जर तुम्ही असं कधी बनवली नसेल ना खिचडी तर नक्की बनवून बघा, खूप टेस्टी होते आणि मस्त पोटभर जेवता येतं. त्याबरोबर पापड असेल ना तर अजूनच छान.
आज मी तसं काहीच केलं नव्हतं, फक्त खिचडी बनवली. तर चला व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.